ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
हरी मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्लॉगमध्ये. प्रथम तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज मी आले ale इथे. इथे रेड्याची समाधी आहे. संत ज्ञानेश्वर महाराज जेव्हा आळंदीला चालले होते तेव्हा इथे त्यांच्यासोबत रेडा देखील होता आणि त्याची समाधी इथे बांधलेली आहे. आहे मंदिर आतमधून कसं आहे याबद्दलची सर्व माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तसेच रेड्याच्या समाधीमागचा इतिहास काय आहे ही माहिती देखील मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये रामकृष्ण हरी लिहायला विसरू नका.
भारतीय संस्कृतीमध्ये प्राणी, पशुपक्षी आणि वृक्षांना अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. भारतीय संस्कृती कृषीप्रधान आहे, त्यामुळे प्राण्यांना देखील येथे देवत्व बहाल केले जाते. संत ज्ञानेश्वर महाराज तर संपूर्ण विश्व माझे घर आहे असे म्हणतात. त्यामुळे विश्वात येणारा प्रत्येक घटक हा त्यांचा नातलग आहे, घरातील सदस्य आहे. त्यामुळे विश्वातील विविधतेत देखील संत एकता शोधतात आणि त्यांच्या मुखातून सहज शब्द बाहेर पडतात. हे विश्वची माझे घर, ऐसी मती जयाची स्थिर, किंबहुना चराचर आपणची झाला. किंवा संत तुकाराम महाराज देखील म्हणतात, विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ. संपूर्ण विश्वातील चराचर एकाच देवाची लेकरे आहेत, परंतु त्यांनी भिन्न आकार आणि वेश परिधान केला आहे. त्यामुळे सर्वांचा स्वीकार करून त्यांच्याकडे मायेने पाहिले पाहिजे असा संदेश आपल्याला संतांनी दिलेला आहे. आणि त्यामुळे संत ज्ञानेश्वर महाराजांनी रेड्याला देखील महत्त्व दिले आहे. आता आपण या रेड्याच्या समाधीसाठी कसे येऊ शकतो? तर पुणे जिल्ह्यामध्ये ale फाट्यामध्ये आपण ale या गावामध्ये रेड्याच्या समाधीचे दर्शन घेऊ शकता. ale फाट्यापासून अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये तुम्ही ale या गावात पोहोचशाल आणि तिथेच रेड्याची समाधी देखील आहे. आता या रेड्याच्या समाधीमागचा इतिहास देखील मी तुम्हाला सांगते. विश्वात्मक देवाचा संदेश ज्ञानोबाराय पैठण येथील धर्मपीठापुढे सांगत असताना सुप्रसिद्ध असा रेड्याचा प्रसंग घडला. विठ्ठलपंत आणि रुक्मिणी माता यांच्या पोटी संत निवृत्तीनाथ, ज्ञानेश्वर, सोपानकाका आणि मुक्ताईने जन्म घेतला. परंतु विठ्ठलपंतांनी लग्नानंतर संन्यास घेऊन पुन्हा गृहस्थाश्रम स्वीकारला. त्यानंतरही अपत्य झाल्याने तत्कालीन ब्राह्मणांनी त्यांना वाळीत टाकले. विठ्ठलपंत आणि रुक्मिणी मातेला प्रायश्चित्त घेण्यास सांगितले, परंतु तरी देखील या चारही भावंडांचा समाजाने स्वीकार केला नाही. शेवटी धर्मपीठ असलेल्या दक्षिण काशी म्हणजेच पैठण येथून धर्मपीठाचे शुद्धपत्र घेऊन येण्यास सांगितले. तेव्हा ज्ञानोबांसह ही सर्व भावंडे पैठण येथे गेले. तिथे ज्ञानोबाराय आणि त्यांच्या भावंडांना पावलोपावली परीक्षांना सामोरे जावे लागत होते. चैतन्य सर्व ठिकाणी कसे एक आहे याचे चिंतन ज्ञानोबाराय सांगत असताना एका धर्ममार्तंडाने प्रश्न केला, हा समोरून चाललेला रेडा, त्याचे देखील नाव ज्ञान आहे, तो देखील तुमच्यासारखी वेदवाक्ये बोलू शकतो का? तेव्हा ज्ञानोबारायांनी होकार दिला आणि रेड्याच्या मस्तकी हात ठेवून कृपा केल्याबरोबर रेडा ऋग्वेदातील ऋचा म्हणू लागला. धर्मपीठासमोरच्या या प्रसंगामुळे ज्ञानदेववादी भावंडांना लोकमान्यता मिळाली. या प्रसंगानंतर रेड्याचा मालक वाकोबा आपल्या रेड्यासह ज्ञानोबा आणि भावंडांसोबत प्रवासाला निघाला. पैठणहून आळंदीकडे जाताना नेवासा या ठिकाणी पैशाचा खांब येथे संत ज्ञानेश्वरांनी भावार्थ दीपिका ज्ञानेश्वरी सांगितली. पुढे संत ज्ञानेश्वर महाराज, निवृत्तीनाथ, सोपानदेव, मुक्ताबाई, वाकोबा आणि त्याचा रेडा मजल दरमजल करत पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील अकलापूर गावी आले. त्यांनी संतवाडी येथील चौऱ्याच्या डोंगरावर वस्ती केली. डोंगरावरून आजूबाजूला पाहिले तेव्हा समोर असलेल्या वर्तुळाकार आणि निसर्गरम्य परिसराचे ज्ञानोबारायांनी आळे असे नामकरण केले. याच भूमीस पूर्वी अलंकापुरी म्हणून संबोधित असत. याच ठिकाणी सोबत आलेल्या ज्ञाना नावाच्या वेदमंत्र म्हणणाऱ्या रेड्याला ज्ञानोबाराय, निवृत्तीनाथ, सोपानदेव आणि मुक्ताबाई यांनी स्वतःच्या हाताने शके बाराशे बारा इसवी सन बाराशे नव्वदमध्ये समाधी दिली. आता ज्यांना pandharpurchivari करणे शक्य होत नाही त्यांनी जर फक्त इथे रेड्याच्या समाधीचे दर्शन जरी घेतले तरी पण त्यांना वारीचे पुण्यफळ मिळते असे म्हणतात. त्यामुळे जर तुम्हाला वारी करणे शक्य नसेल तर इथे तुम्ही एकदा आवर्जून या. येऊन या उतरिले आळीची ये बनी, पशुतये स्थानी शांत झाला, असे संत श्रेष्ठ नामदेव महाराजांनी आळे येथील श्री रेडा संजीवन समाधीचे वर्णन आपल्या अभंगामध्ये केलेले आहे. या परिसरात माऊली स्वतः अदृश्य स्वरूपात वास करत असल्याची भाविकांची श्रद्धा देखील आहे. त्यामुळे या संजीवन समाधीच्या जागेत एकोणावीसशे पंचावन्नच्या फाल्गुन शुद्ध पंचमीला श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली आणि त्यावर मंदिर उभारण्यात आले. आता या मंदिराचं बांधकाम अजून पूर्ण झालेलं नाही. थोड्याच दिवसात हे मंदिर पूर्णत्वास येईल. तसेच इथे विणेकरी असतात आणि त्यांच्याकडे विणा हा सतत असतो.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.